तर नमस्कार मंडळी, कशा आहेत सर्व? मजेत ना? आणि मजेत राहायला पाहिजे. तर बघूया आज रविवार दिवस, बायकोचं काय चालू आहे घरी. ओके, तर चला. अ मॅडम, काय आहे, काय चालू आहे तुमचं हे?
काय काय करू मग, हे संडेचं असंच असतंय माझं.
संडेचं असंच असतं म्हणजे काय रील्स काढत बसते काय संडेचं?
मग
उठ, ती कामं कर, ती भांडी मांड जरा घासून ठेवलेली.
काय बाई, नवरा जरा बी बसून देत नाही.
जरा बी बसू देत नाही म्हणजे कोणासाठी बसायचे?
कुणासाठी म्हणजे काम झालेलं म्हणून मी बसले.
अच्छा, काम झालं.
फिरायला तर कुठं नेत नाही.
कुठं न्यायचं फिर?
संडे असला की तुम्हाला त्रास होतो, त्याच्यामुळे मोबाईल आणि मीच बरी आहे, कळलं का?
कुठं न्यायचं तुला? ए आणि इकडे ते मोबाईल, कोणाचा फोन येतोय? गपचिप तिथं काम करायचं. उठ. फिरायला नेत नाही. काय फिरायचं नाही. लग्न केलं ना, फि लग्नाच्या पहिलं काय फिरायचं असतं ना, ते फिरायचं असतं. लग्न झालं फिरायचं नसतं.
कोण म्हणलं?
मी म्हणतोय.
पण संडेच्या वेळी तुम्ही भांडताय का माझ्यासोबत?
संडेच्या वेळेस नाही भांडायचं, मग इतर वेळेस कधी भांडायचं तुला सांग? सोमवार, शनिवार, रविवार, सर शनिवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार तू घरी नसती.
रविवार हा स्पेशल डे असतो, समजलं का?
स्पेशल डे ती.
सकाळी मी उठते, भांडी कपडे वगैरे घासते आणि तुम्ही काय नुसतं आयतं गादीवर बसताय आणि मी घरी असले की तुम्हाला त्रास होतो.
हां, तीच माझ्यासाठी भांडण्यासाठी. मला काहीच त्रास होत नाही,
तर मग मी रील्स रील्स काढत असते.
समजलं ना?
समजलं?
रील्स फील्स काय काढू नको, ते उठ उठ इथून.
तुझे देख के पहली बार मेरा दिल धड़का.
कुछ धडका बिडका कुछ नाही, अभी धडक नाही.
नाही,
उठ इथून, उठ जा. ती भांडी फिंडी मार जरा.
मैं प्यार तुझे दिल करता नहीं तू
कुछ नहीं प्यार फिर इधर मेरा कुछ भी प्यार नहीं है. प्यार मेरा सब ये देखिए बैग में है, इसमें
दिल ने कहा है दिल से
कुछ नहीं. दिल ने कहा है ये सब रख दो.
मोहब्बत हो गई है तुमसे,
कोणा संग?
मेरी जान मेरे दिलबर, इतना बेकरार कर लो, मेरी धड़कनों को समझो,
हा थांब, मला नाचायचं मन करायला लागलं आता.
तुम भी मुझसे प्यार करो.
काय नाही, तुझ्या संग काय प्यार फिर मला करायचं नाही. बघितलं, दोन वर्ष झालं प्रेमच करतोय.
मी माझं गाणं म्हणते, तुम्हाला त्रास.
मला त्रास लय होते.
हे देवा, उचलून ने पटकन.
हां, कुठं? मम्मीकडं?
हा,
मला वाटलं की
कुठं कुठं
मम्मीकडेच ग.
आईकडे गेले गेले गोड गोड बोलता ना फोनवर, आणि इथं असलं की
कोण? आपण तसलं गोड गोड बोलत नाही. बॅग भरायची आणि निघायचं. तुला काय सांगतो मी, ती केस पिस काय आता इचरायचं टायमिंग नाही, ती कामं कर गपचिप.
काय माझी कामं झाले, तुम्हाला काय प्रॉब्लेम एवढं वाटतंय तर तुम्ही भांडी घासा.
मला लय प्रॉब्लेम आहे. ती नाही इचरायची केस पिस. हां, ती भांडी पिंडी आहेत ना, ती भांडी मांड
मैं प्यार तुझे दिल करता हूँ.
ना. प्यार फिर काय नको ग बाई, काय प्यार फिर काय नको दाखवू, ती काम करो.
ते काम आहे ना, ते भांडी
सगळ्यांच्या घरी हेच प्रॉब्लेम असतात हा संडेच्या वेळी.
सगळ्यांच्या घरी नसतात, समजलं? लपू नको तू बस.
मी आवो
काय हो
शांत बस हो,
शांत बसा नाही हो, ती भांडी लावा हो. हे घर फिर झाडून फिडून मारायचं आहे का नाही? काय विचार,
सगळं स्वच्छ आहे घर,
कुठं स्वच्छ आहे? हे स्वच्छ आहे, काळं काळं दिसते मला.
काळा नाही त्याला फरशच नाही लावल्या.
कधी लावणार आहे?
मी नसती लावत, तुम्हीच लावा, तुमचं घर आहे ना,
तुझं काय आहे?
माझं बी घरच आहे.
हां मग तू आकडं बोलू नको, तू जास्त नादीगुडी लावू नको. ती भांडी मांड, तू भांडी मांडणार आहे का नाही?
माझ्या नादी लागू नका आता सांगते, नाही मांडत,
तुझ्या नादी लागायला मी काय येडाफिडा नाही, पण ती नाद चांगला नसतो पुरीचा, मला चांगलं माहिती आहे, म्हणून तुला सांगतोय.
पण मी मांडेल नंतर.
माझ्यासमोर मांडायचं आहे
नाही, बाहेर पाऊस पडतोय, मस्त टीव्ही लावणार आहे आणि बघत बसणार,
मला असं. हां हां अच्छा, मला काय बघते टी व्हीला बघायचं.
तुम्हाला नाही बघत.
तू उठ, ते जास्त काय बोलू नको तू, ती भांडी मांड मला.
मी रील्स काढत होते ना, तुम्ही मध्ये का आलात पण?
मध्ये काय आलात म्हणजे मी म्हणलं बघूया संडेला बायको काय करते, तर
संडेला तर नाव नाही घेत फिरायला जायचं म्हणून, बायकोला कुठं घेऊन जाऊ डेटला, तसला काही येत नाही. आणि घरात जरी चार भिंतीच्या आत बसले तरी तुम्हाला प्रॉब्लेम, त्रासच आहे सगळा तुमचा.
मला कसला त्रास नाही बघ आरती.
घरात बसलं तरी त्रास, बाहेर गेलं तरी त्रास, कामाला गेलं तरी त्रास, डेटला घेऊन जायचं तरी त्रास. आता चांगला पावसाळा आहे, मस्त कपडे बिपडे घालून मी मस्त म्हणलं नवऱ्यासोबत जाईन, तर कसलं काय घरात घासा भांडी.
हां जाऊ की, हां जाऊ. पहिलं काय करायचं, कपडे भांडी धुणं सगळं कर.
त्याच्यामुळं मी आपला खाट धरला आणि आपलं मस्त टीव्ही लावला आणि रील्स काढत.
तुला माझं ऐकायचं का नाही? हे बायकांना ऐकतच नाही त्या, म्हणून मला राग येते बघा. आता बघ स्वच्छ म्हणते, आता बघा झाडू काढते, झाडू मारायला लागले बघा.
Hey guys,
hi guys, हां बघा आता कसे झाडू मार. हम्म हम्म फॅन इकडं बघा. तुम्ही कधी असं नाही नाही तुम्ही कधी असं झाडू मारला का हो?
फॅन बंद करा हो.
फॅन चालू आहे.
मी मारते कारण मला माहिती आहे कचरा झाला.
तुला मी सांगितलेलं ऐकायचं का नाही मला सांग. भांडी मांडणार आहे का नाही?
भांडी ओली आहे तर मी मांडन नंतर.
भांडी ओली नाही त्या बघ, सुकले ती भांडी सगळी, एक थेंब सुद्धा नाही त्याच्यावर.
जस्ट मी आत्ताच घासली आहे,
तू झाडू मार. हा बघा हो, ती म्हणते ना झाडू मारला. हे बघा मातीची काडी, अगरबत्तीची काडी. हा बघा, हा बघा,
देवपूजा केली.
काय बाई, बायकांना लयच मोठा त्रास आहे.
त्रास म्हणजे बायकांना त्रास नाही, ते तर बायकांचं एक हे आहे, ते परंपरा आहे, जे आहे ती कामं करायची.
बाहेर पाऊस पडतोय म्हणलं गरमागरम भजी आणून.
काय आहे ना, इथं घरात बघ, इथं बघा एवढा मोठा तेलाचा डबा पाच लिटरचा भरून ठेवला आहे का, दिसते का? खायचं म्हणते. घरात गपचूप बनव ना मग गरमागरम नवऱ्याला संडेच्या दिवशी भजी बनवून द्यायचं, तसलं काय नाही मनामध्ये. बाहेरचंच बाहेरचंच बाहेर फिरायला जायचं, नेहमी जायचं, ते जायचं. आता माहिती आहे ना, आठ तास ड्युटी करते ना. हा इकडे बघ आता, इकडे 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 बघ, इकडे बघ आता. आठ तास ड्युटी करते ना, कळतं ना आता पैसे किती येते तर काय येते तर कसं खर्च होते कळतंय ना.
वय वय
जायचं का फिरायला?
हा
तुझ्या पैशाने जाऊ का?
नाही, लगीन कशाला केलं?
लगीन काय फिरायला केलं, संसार करायला केलंय? कशाला कशाला केलं रे लगीन? भूत दिसायला लागले मला, भूत.
राहू दे. रविवारी मी अशीच
मित्रांनो हिला किती समजावायचं, समजून समजून मी येडा झालो. हां आता तोंड वाकडं तिकडंच करणार, कारण की रविवार फिरायला कुठं नेणार नाही, कुठं काय नाही. काय फिरायचंय, कुठं फिरायचं?
मुंबईत आले, कधी मुंबई दाखवली मला?
दाखवायच्या पहिले सगळं काय होत होतं आता मला माहिती आहे काय काय होत होतं तुला.
हम्म काय काय होत, पॉइंट भेटला ना तोच तुम्हाला.
हां मग दाखवायची काय करायची का, मोबाईलमध्ये सगळं दिसतं की लोक फिरत नाही ते, लोक फिरतात तीच बघायचं.
आजकाल दुनिया बदलली, मोबाईल आले, त्याच्यामुळं मोबाईलवरती सगळं बघायचं.
हां मग सगळं मोबाईल काय दाखवायचं तिकडे, एवढं मोठं पाणी असतं, किती लपडी होते तुला माहिती आहे का?
परस्पर जाऊन दाखवत तर नाही.
तिथं पोलिस मारते ती, धरून घेऊन जाते ती.
लफडी होतातच की.
हा मग तीच की आपल्याला दोघाला मिळून हाणलं तर पोलिसांनी.
तुम्ही बी लफडं कर केलंय ठीक आहे,
कुठं लपड केलं? हे लपडं नाही केलं, लग्न केलं.
लफडं करूनच लग्न.
ए बाई, तसलं लपडं करून लग्न कधी केलं?
हो हो
तसं केलं नाही मी. पहिलं लपडं केलं नव्हतं, डायरेक्ट तिकडे गेलो होतो.
प्रेम प्रेम आंधळं असत.
कसलं प्रेम? कोणाचं? माझं प्रेम आंधळं नाही, माझं प्रेम सरळ सरळ होतं, डोळ्यासमोर बघून केलं. प्रेम आंधळं असतं ते सगळ्यांनाच माहिती आहे. तोंड नुसतं फुगवायला जमतं, बाकी दुसरं काय जमत नाही. तू मला सांग बर, आता काय म्हणले, भांड्याचं जाऊ दे सोड, भांडी नको मांडू.
मी घर झाडलेत, माझं काम ऑलरेडी झालेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही मला आज संडे मला काही बोलू नका, ओके?
ओके, मी तुला काय बोलत नाही. आज संडे आहे, प्लीज मला गरमागरम भजी बनवून देणार? हा देणार का नाही?
काय सांगतोय? दोघं मिळून बनवू चल.
हा.
हा लगे बोल. हा म्हणजे नवराच कांदा कापणार, नवराच तेल गरम करणार, भजी सोडायला फक्त पण
मी फक्त तळते. हा, तुम्ही सगळं करून घ्या, मी तसं.
मला जमत नाही. हो माझी बाजू पण देतो ना, तू इथंच बस, तू व्हिडिओ काढत बस.
हम्म. ठीक आहे. हा, खायला भेटेल मला मस्त.
हा काय नाही करत, तुझी तू करायचं असेल तर दे. तू काय म्हणली मला भजी खायचे, दे पैसे.
इल्ले.
इले यांचं असतो.
तुला काय बोलू नाही.
हो रडायला काय झालं? काय कर आता, रडू नको.
ठीक आहे, आज संडे आपण शॉपिंगला जाऊयात. हा.
मित्रांनो कसं आहे
हा, लगे उठले शेजारी बसलेले तर.
की शॉपिंग वगैरे काय नसतं, हे सगळी मोहमाया आहे. जे लागणारं वस्तू तर सगळ्या घरात असल्या पाहिजे, शॉपिंगला जायची काय गरजच नाही, बरोबर ना? तोंड बघा कसं झालं लगेच. जर घरामध्ये सगळ्या वस्तू आहेत तर शॉपिंगला काय जायची गरजच नाही. हा बघा, हे फॅन आहे, ही लाईट आहे, ही फ्रीज आहे, ही आरती आहे, इथं टी व्ही आहे, इथं गॅस आहे, इथं तेल आहे, इथं कांदा आहे. आता कसलं शॉपिंग करायचं आहे?
कपडे.
कपडे आहे, हे काय कपडे नाही घातले तर काय केलेलं आहे? इथं कपडे वाळू घातलेले ते.
मस्त मस्त कपडे,
हा
मस्त मस्त कपडे.
मस्त मस्तच कपडे आहे, ती चांगली दिसते, काहीच वाईट नाही दिसते, सुंदर परी, पप्पा की परी दिसते. कशी दिसते? पप्पा की परी. आता हे सगळं दाखवलं की उठा की मग.
काय हो?
काय नाही हो, कांदा भजी बनवा की हो.
ठीक आहे, कांदा कापून द्या बनवून.
काय जमत नाही मला बिलकुल, खायला जमतं फक्त.
कांदा कापून द्या. ते थोडा वेळ झोपून मग बनव.
हा ते बघा की लहान पोरगं पण करत नाही एवढं नाटकं, आता लगेच झोप आले म्हणते. हा मुदाबंदी मला पण येते द्यायला.
दिवसभर काम करते.
तुला कांदा भजी बनवायची का नाही आता तर सांग.
नाही बनवत, संध्याकाळी बनवत.
बनवणार ना?
होय.
चालतंय.
पनीर बनव म्हणलं, पनीर बनवले.
बनवलं पनीर बनव म्हणलं तर बनवलं, कांदा भजी बनव म्हणलं तर नाही बनवलं.
संध्याकाळी आता तीन वाजलेत.
हा
तीन वाजलेत आता, काय सारखं कंटिन्यू हातात चालू पाहिजे का कामावर बी हात चालू.
काय नाही मित्रांनो, तर हे सहज संडेला असा व्हिडिओ काढलेला आहे की जेणेकरून आता कंटेंट भेटत नाही म्हणल्यावर काय करणार. बायकोला म्हणलं थोडंसं परेशान करावं, पण ते बायको माझं काय ऐकतच नाही. हे बायका कधीच नवऱ्याचं ऐकत नसतात, म्हणून हे सारखं घरामध्ये भांडणं होतात. जरी तुमची बायकोने बायकोनं नाही ऐकलं तर तुम्ही इग्नोर करा आणि पुढच्या गोष्टीस वाटचालीस
हा, इग्नोर करा.
वाटचालीस चांगली पावलं ठेवायला सांगा की जेणेकरून तुम्ही त्यांच्या मार्गाला जाऊ नका.
क्लिप कुठे आहे माझा?
मला काय माहिती तुझा क्लिप, मी काय पकडून ठेवतो क्लिप. तर माझं सांगायचं तात्पर्य एवढंच, बायका ही नवऱ्याचं कधीच ऐकत नाहीत.
जरा लक्ष द्यायचं बायकांकडे. होय, म्हणून तर एवढा दिवस संसार केला.
हो, मग आता संसार केला तर मग आता भजी खायची काय गरज आहे का?
संध्याकाळची
हां, भजी बाहेरची खायची काय गरज आहे का मग? हां
मी आहे म्हणून टिकले, दुसरे असले असते तर टिकले नाही.
हां हां, टिकली नाही, मी आहे म्हणून टिकली. हे तर तुमच्या वाक्याने आमच्या नवऱ्यांचं सदा घोटाळा केलेला आहे, कळलं? तर काय नाही बघा, आता संध्याकाळी भजी बनवणार आहे. आता तिला गोड बोलून क कसं व्हिडिओच्या मार्फत ना आता म्हणलं थोडंसं बघावं काय करते. तर संध्याकाळी बघूया आता गरमागरम भजी खायला भेटतात का नाही. पावसाळ्याचं भजी खायला मजा येते पण बाहेरचं नको, म्हणून मी तिला सांगितलं घरच्या घरी बनव. तिला कुठल्या गोष्टीची कमी आहे? बायकोला सगळं काय आहे, सगळं काय आहे घरामध्ये. हम्म. तर मग म्हणलं संध्याकाळच्या वेळेस आपल्याला मस्त मस्त गरमागरम भजी बनवू. आता आता तिला भांडी मांडायला सांगितली, तिने काय मांडली नाहीत, माझं काय ऐकलं नाही. तर आता बघा मी ज्या आईवडिलांना सांगणार आहे आणि जर
तोंड बंद करा, आई वडिलांना सांगणार.
बघितलं तोंड बंद करा म्हणून लगेच रिप्लाय पण आलेला आहे. म्हणजे विचार करा ती मला घाबरते का नाही. आईवडिलांना सांगितलं की बरोबर काम करणार, म्हणजे कसं तिकडं टोचन दिलं की इकडं बरोबर काम करणार, होय नाही.
होय
आता तेच करावं लागेल मला.
सांगा,
काय सांगायचं
काय पण सांगा.
पण काय करणार, तिच्या आईवडील म्हणणार बघा
तुम्हाला दिले तुमचं तुम्ही बघा.
तुमचं एकदाशी लग्न झालेलं आहे, सर्व काय झालं, सात जन्मासाठी तुम्ही एकमेकांना फेरे घेतलेले आहेत, सर्व काय झालेलं आहे, तुम्ही आम्हाला काय सांगू नका, आमची मुलगी खाली सुखात ठेवा. त्यांचं तेच म्हणणं असतं. आणि ती मुलगी सुखात आहे, सुखात आहे का नाही? <laughs> ही सुखात माझी सुखातच आहे. हिच्या चेहऱ्यावरची स्माईल तुम्हाला सांगू शकते. आता मी तुझ्या आईला फोन करून सांगणार आहे पोरीनं कांदा भजी बनवली नाही,
रोज तर खाताय की चांगलं चांगलं, खरं का?
तर परत नाराज झालेले आहे. नाराज चेहरा हिचा कसा आहे इकडे बघा. तर मित्रांनो असं काय नाही, सासऱ्याला फोन करायचं काही संपर्कच येत नाही, सासूला फोन करायचा संपर्कच येत नाही, कारण की ते सरळ म्हणणार आम्ही मुलगी तुम्हाला दिली आहे, त्या मुलीला तुम्हाला कसं सांभाळायचं ते सांभाळा. एक तर आईबापाचं पण ऐकत नव्हती आणि आता नवऱ्याचं पण ऐकत नाही, म्हणून मी हिला काय करणार आहे
तुमचे हातपाय बांधते आणि घरात ठेवते.
तर हातपाय बांधणार नाही, तर डायरेक्ट पुण्याची गाडी येते तिकडे जाणार आहे. पुण्याच्या गाडीने.
कोण मी?
हां,
तोंड बघा आरशात.
तोंड तर आताच बघितलं होतं, दाढी वाढले, पैसे दे मला दोनशे रुपये.
लग्न झाल्यापासून म्हणतो हिला की माझी दाढीला दाढी करायला मला तू दोनशे रुपये देशील, तर ही काय मला देतच नाही. यावेळेस देणार आहे का नाही?
हा हा देते देते.
हां, जर हिनं दाढी करायला पैसे दिले तर मी दाढी करणार आहे, कारण की मला हिच्याच पैशाची दाढी करायची आहे, नाही तर मी दाढी करणार नाही. समजलं?
होय.
तर मित्रांनो, सासू सासऱ्याला सांगून त्रास देऊन काय उपयोग नसतं. तर आपली ही जी घरची लक्ष्मी आहे तिलाच दमदाटी करून शांत करायचं. आता ती लक्ष्मी जर थोडीशी नाचा लागली तर मग जाम गोंधळ होतं. तर मित्रांनो, तर आता मी आरतीच्या मम्मीला फोन करून सांगणार आहे. तर आर
माझ्या आई वडिलांना फोन करायचं काय गरज आहे तुम्हाला?
काही गरज नाही म्हणून फोन करतोय. बोलायचं नाही का, पोरी चांगली आहे, जावई चांगला आहे, सगळे काय सांगतो.
हम्म सांग चल आता.
काय
भांडे घासले नाही, कपडे धुतले नाही, कांदा भजी करून दिले नाही.
ह्या सांगण्यासारख्या गोष्टी नाहीत तुझ्या आईवडिलांना. हे सर्व कर, हे सर्व तू करते
नाही ते करते.
करते म्हणून तुला सांगायची गरजच नाही तुझ्या आईवडिलांना. नाही म्हणून सांगायची गरज आहे. रडू नको ग बस, नाही सांगत तुझ्या आई पप्पांना नाही सांगत.